नमस्कार, मी Tanaji Kadam कुंभारी, सत्य न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत.
महाराष्ट्र शासन कृषी विभाग यांच्या वतीने व राज्य शासनाच्या एकशे पन्नास दिवसाच्या कृती आराखडा पंचवीस अंतर्गत कुंभारी येथे महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेतून जेथे ऊस तेथे बांधावर नारळ लागवड सन दोन हजार पंचवीस सव्वीस कुंभारी येथे श्री मेजर अगतराव जाधव यांच्या बांधावर नारळ लावून या योजनेचे उद्घाटन पार पडले. हे उद्घाटन सांगली जिल्ह्याचे कलेक्टर श्री अशोक काकडे साहेब यांच्या शुभ हस्ते नारळाचे झाड लावून शुभारंभ करण्यात आला.
महाराजस्व अभियानाला सुरुवात केलेली आहे आणि त्या अंतर्गत माननीय पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या वाढदिवसापासून ते दोन ऑक्टोबरपर्यंत, म्हणजे महात्मा गांधी आणि डॉ लाल बहादूर शास्त्री यांच्या वाढदिवसापर्यंत या कालावधीला त्यांनी सेवा पंधरवडा या असा संबोधलेला आहे. आणि त्या अनुषंगाने ग्रामस्थांना उपयुक्त असलेल्या सर्व गोष्टींची कामे एकत्रितपणे ग्रामसभेच्या मान्यतेने क- करण्याचं धोरणही राज्य शासनाने स्वीकारलेलं आहे. त्या अनुषंगाने मला आज आनंद होतोय की जत तालुक्यामध्ये सांगली जिल्ह्यातील या सेवा पंधरवड्याचं उद्घाटन आत्ताच नुकतंच मी हिवरे या गावामध्ये केलेलं आहे ग्रामसभेमध्ये आणि आत्ता मी कुंभारी या गावात आलेलो आहे. मनरेगा ही अत्यंत चांगली योजना आहे की ज्याच्यामध्ये लोकांना रोजगार पण मिळतो आणि लोकांच्या किंवा गावाच्या उपयोगी कामे होतात. त्या अंतर्गत जिथे बांध तिथे नारळ लागवड करायची आणि त्या नारळातून उत्पन्न शेतकऱ्यांनी घ्यायचं, यासाठी मनरेगा अंतर्गत आज या योजनेची चं उद्घाटन आपण कुंभारी या गावामध्ये केलेलं आहे. जत तालुक्यात कुंभारी हे गाव हे बागायत आहे आणि मला नक्कीच खात्री आहे की या योजनेचा फार मोठा फायदा आपल्या या संपूर्ण गावाला पण होईल आणि ज्या शेतकऱ्याने त्याला त्यात पुढाकार घेतला त्या शेतकऱ्याला नक्कीच होईल. त्याच्या भविष्यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
यावेळी प्रांत अधिकारी जतचे श्री अजय नष्टे साहेब, तहसीलदार श्री प्रवीण धानोरकर, जत तालुका कृषी अधिकारी श्री प्रदीप कदम, कृषी मंडळ अधिकारी श्री बी डी धडस साहेब, उपकृषी अधिकारी अशोकराव भोसले साहेब, जिल्हा परिषद शेगाव गटाचे युवा नेते माननीय श्री नाथाभाऊ पाटील, तसेच कुंभारीचे तलाठी श्री संजय मानेसाहेब, कुंभारी गावचे ग्रामसेवक हुसेन पाटील साहेब, कुंभारीच्या सरपंच सौ ज्योती कृष्णा जाधव, कुंभारीचे उपसरपंच श्री अजित सूर्यवंशी, कुंभारी ग्रामपंचायतीचे सदस्य श्री श्रीमंत करडे, श्री दिलीप यादव, कुंभारी सर्व सेवा सोसायटीचे माजी चेअरमन श्री संतोष माळी, कुंभारीचे कृषी सहाय्यक हिवरे गावचे श्री पी व्ही शिंदे साहेब, ग्रामपंचायत क्लार्क श्री ज्ञानेश्वर माळी, कुंभारी पृथ्वी कृषी सेवा केंद्राचे मालक श्री गणेश पाटील, माऊली कृषी सेवा केंद्राचे मालक श्री सुभाष जाधव, दर्लिंग कापड दुकानचे मालक श्री अशोक डोरले, सागर सुतार, युवराज जाधव, महादेव कोळी, खास करून जतवरून आलेले टी व्ही न्यूजचे संपादक नझीरभाई चटर्जी, तसेच बी बी एमचे न्यूजचे संपादक अलगूर साहेब या कार्यक्रमासाठी उपस्थित होते.
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करण्यास विसरू नका. नमस्कार.